तर गाईज पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या व्लॉगमध्ये आणि आज आपण चाललो आहे गणपती आणायला. तर आज आपण चालू करतोय सोनलच्या गणपतीपासून, कारण की ध्रुवचा गणपती आपण काल रात्रीच आणला.
काल रात्री आला.
तो तुम्हाला सगळा दाखवणार आपण एका व्हिडिओमध्ये, सर्व कव्हर करणार आहे आज. ह्याचे ॲक्च्युली आपले दोन तीन पार्ट तर बनतीलच, कारण की आजचा पहिला दिवस आहे. आणि
आवाज नाही काय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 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 गणपती बाप्पा.
मोरया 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 मोरया. हा बघा नरेशाचा गणपती.
हाय, आमच्या घरचा गणपती बाप्पा.
हाय,
आम्ही गणपती बाप्पा घेऊन चाललोय. थोडा उशीर झालाय पण नक्की चाललोय.
रात्री येतो आम्ही.
चला भेटू यांच्या पण घरी. आपण सगळ्या यांचा कव्हर करणार आहे यावेळी.
ग्रेट भेट झाली आमची, ग्रेट भेट.
डेकोरेशन झालंय ना मस्तपैकी.
येस येस, सगळं झालंय. तुम्ही या घरी आमच्या बघायला या या.
आम्ही येतो गणपती बघायला नंतर.
तुम्ही या गणपती बघायला, आम्ही तुमची बघतो.
चला भेटूया. गणपती बाप्पा मोरया.
आमचा ब्लॉगर डायरेक्ट जू
डायरेक्ट जू काय बोलतो बाबा?
विसर्जन.
<laughs> पागल, आता तर आले. चला आम्ही भेटू तुम्हाला लवकरच. हा बाबा बोलो. हा का घ्यायला या मला, मला रस्ता नाही माहिती.
हाऊजी
हाऊजी मग, अरे बापरे हाऊजी, हे बघ हाऊजी पार्टनर आमची.
या या या.
चला
Bye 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 bye.
तर काय आता आपण पोचलोय एरियामध्ये. हे बघा सर्व ते आणायला आलेत.
Mangalmurti, Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya Morya. अरे काय सारखं आहे हे बघा गाईस.
डायरेक्ट साडेआठ बजे बोला उसको. इधर से दे.
अरे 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 अरे
ए, तू व्हिडिओ मध्ये आली ना असा भुक्कड सारखा खाते. इधर से दे. मी पण खातो, ते पण खा.
ए मी पण खाणार. घे विकास. हा उपवास. हा
पाठी पण मेन करा, पाठी पण बरोबर तशी नाही आता.
आम्हाला ती कंपनी, माझी कंपनी सेम आहे.
ओके. ए, ह्याचं ताशा आणलायस?
तर गाईज आता गणपती आपले विराजमान झालेले आहेत आणि आता आरतीची तयारी चालू आहे.
ए ताशा आणलास ना? कुठे आहे? पिशवी द्या.
बघा मामा पण आला आपला. यावर्षी लेट आला मामा थोडा, काल पण नव्हता गणपती उचलायला सकाळी वगैरे.
दाबून ठेव, दाबून ठेव.
बघा गणपतीचं डेकोरेशन आपल्या.
पिशवीतच हे सावकाश तू.
नाही तर असं मधोमध उभा राहा. परत करून दे दादा.
ते ध्रुव बाय, ध्रुव आज आपल्या ढोलकी वाजवणार आहे. चुकला नाही माझ्या बाबा,
पहिला दिवस आहे, वाजवलं नाही आज.
पहिला दिवस आहे मग काय झाला तुला आता येतो सगळा.
वाजवेल वाजवेल. आवाजच नाही.
सुख करता दुःख करता.
बस ना दादा.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
निघाल ना, त्यापासून निघाल. हाईट का ना वाढवली तू तुझी?
बेस्ट कॉम्बिनेशन नाही बा.
तर नमस्कार मंडळी, आता आपण आलोय शंकरवाडीला. योगेश्वरीचा विघ्नहर्ता. हो, हे बघा, आज मस्त डेकोरेशन केलं आहे लोकांनी.
मला व्हिडिओ पाठवायचे.
हम्म. हम्म. एक नंबर यार.
आहेत त्या आहेत त्याच आहेत बाबा.
काय रे?
ठीक आहे सांग.
हो हो इथे पण काहीतरी होतं.
हे बघ फोटो कसे आले.
काढलास ना? डेकोरेशन भारी केलंय रे. हे पाणी बंद आहे रे. तर मंडळी आता आपण चाललेलो आहेत दर्शन करायला सर्व गणपतीचे, ज्यांचे ज्यांचे दीड दिवसाचे आहेत, कारण की उद्या सर्वांचे गणपती जाणार आहेत, तर आपल्याला आत्ताच कव्हर करायला लागणार आहे. तर आपल्यासोबत आहेत हे बघा, आकांक्षा पण आहे, विघ्नेश आहे आपला, सोनल, अजून कोण होतं रे इथे,
गाडी घ्यायला गेले.
ध्रुव आणि आकाश.
ध्रुव आणि आकाश आता आपली गाडी काढायला गेलेले. सगळे जाणार आहेत एकाच गाडीमध्ये, आपण कष्ट नाही उचलायचे जास्त <laughs> गाडी काढायला.
मांडीवर बसून द्यायचंय.
आणि जस्ट आपण चाललो आता बांधावर प्रवीण काकांकडे, आपल्याला तिकडे विजयदादा भेटेल आणि त्याच्यानंतर आपण आपल्या एरियामधले कव्हर करायचे आहेत.
हा, एरियातले कव्हर नाही केले अजून.
एरियातले तर अजून आत्ता कव्हर करणार ना सगळे, सगळे तर आज जागणार हां, कारण की उद्यापासून सगळे कामावर जाणार, मी पण कामावर जाणार उद्या.
आज रात्री तर मजा आहे.
<laughs> तर जे पण काय कव्हर करायचे गणपती आज करून टाकूया.
मारल्याच्या तुकड्यांचा.
तुमच्याकडून मला लागेल ना.
चलो भाई,
चला जाऊया आता.
कुठे जाते?
तर गाईज आता आपण आलो आहे गजदर बांधवर प्रवीण काकांकडे गणपतीच्या पाया पडायला. हे बघा आपल्यासोबत सगळे आहेत पब्लिक. पोहोचलोय जस्ट आपण, खालीच आहे घरी, घरच्या खाली. हे बघा काय बोलता.
विजय गेला दुबईला, दुबईला काय दुबईला शिफ्ट झालं तो.
आ भाय आ भाय
अरे बंद कर, आंधळा करशील.
अवे हाय
अरे ब्लॉगर दादा.
हाय
अंशू बाय,
अंशू वन साइड.
चला जाऊया पाया पडायला पहिला.
पडा पडा पडा.
प्रसाद दे. हाँ क्या यहाँ बोलो, क्या बोल रहे हो?
हाय.
पापा इधर है, इधर कैमरा इधर है, वो लाइट है.
हाय हाय.
गणपति किधर है?
गणपति अंदर है.
चलो हमको दिखाओ किधर है. अरे इधर. आलो आलो अंशू भाई.
आम्ही निघू मग.
हा काकी कशात हो मग. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आरती चालू कर, आरती चालू कर.
प्रसाद घ्या. आकाश. प्राप्ती बाजू जरा.
आणि बाई रील शूट करते, रील शूट करते ना आपण. बी टी एस दाखवू. आणि एक नंबर मूर्ती आहे, एक नंबर.
काय नाही वरती आहे.
ए बाय बाबू, जरा नाम बता.
अंश कामत.
अरे पूरा पूरा नाम बता.
अंश विजय कामत.
हम्म.
इसकी बहन है, बहन है तेरी बहन है, तेरी बहन है.
आणि
नाम क्या है रे तेरा? बाबू भैया. बाबू भैया मेरा नाम है, तेरा नाम कैसे रखता है? मेरा नाम है. और तू सुन, मैं इधर का मालिक हूँ, वॉचमैन नहीं हूँ. मेरा भी कुछ बोलने का हक बनता है. आ, राम श्याम. अरे तू कोई भी आम हो, तू अपना सामान उठा और अंदर जा, जा.
अगर ये अंदर जाएगा तो मैं घर के बाहर जाऊंगा.
कोई बात नहीं, तू जा सकता है, जा.
भेटलेले आहेत विजय काका.
हेराफेरीतला तो हागणारा अक्षय कुमार.
काकांना माहित नव्हतं. मिल गया पप्पा.
घूम गया था ये बोलता है, घूमता है घूमते रहता है. अभी इसमें प्रॉपर भैया लग रहा है, प्रॉपर.
दहावी नापास, ही बारावी नापास. अच्छा आहे. गणपती बाप्पा मूर्ती उंदीर मामा की.
हा बघा आपला विजय बघा, बिचारा दिवस रात्र काम करतोय, त्यामुळे असं.
कोणाकडे काय कोण आहे म्हणजे मदत करा असं काहीतरी टाक.
परत परत एकदा परत काय बोललात?
मोठे मम्मी.
मदत करा.
हे बघा असा यांचा गणपती.
बदाम बदाम.
खूप मजा केली आपण.
डेकोरेशन दाखवा. यावेळी साधं होता.
कोणी केलं डेकोरेशन? काय बोलतो, खरंच तू गेला?
मोठे पप्पा आणि पप्पा.
आज काय
बघितला? अरे बघा डेकोरेशन तर मस्त आहे लोकांचं.
आता गरबा.
ते पण दोन तासात.
दोन तासात, क्या बात आहे. तर तुमच्या गणपतीचं नाव काय आहे?
पाटलांचा
पाटीलांचा मोरया.
पाटलांचा काय? पाटलांचा मोरया. चला भेटूया नेक्स्ट इयर.
गणपती बाप्पा.
मोरया. तर काय आता आपण निघालो इथून, तर जाऊया परत आपल्या एरियामध्ये सर्व गणपतीचे पाया पडायला. तर गाईज आता आपण आलो आहे पवनसमध्ये गणपती बघायला. इथे कोणच नाही, अंकल आहेत फक्त. हा बघा ह्या लोकांचा फुल मोठं डेकोरेशन आहे गणपती. तर गाईज आता आपण आलो आहे दौलतनगरचा राजा व्हिजिट करायला. काय बोलतो ध्रुव? हा बघा दौलतनगरचा राजा आहे इकडे.
काय म्हणतो संतोष?
तर बघूया आपण मूर्ती कशी आहे.
चला.
हे आता इकडे फोटो काढा सगळ्यांनी जरा.
दौलतनगरचा राजा. हा बघा केवढी मोठी मूर्ती आहे. अरे बापरे, पूर्ण मूर्ती टिश्यू पेपरची आहे.
मस्त बोलतो रे.
हे बघा मूर्ती तर पूर्ण टिश्यू पेपरची असं वाटतच नाही.
पहिल्यांदा आपण आलो ना इथे. पहिल्या वर्षाला आपला
दौलतनगरचा राजा
पहिल्यांदा आलो ना आपण इथे.
फुल स्क्रिप्टेड वाटतंय भावा ना. हे बघा आमची मूर्ती गाईस, ही आहे आमची मूर्ती दौलतनगरचा राजा. बघूया पण वरपर्यंत जाऊन.
ब्लॉगर भाई चला घरी.
इकडे सांगा व्हिडिओ बनते. तर काय आता आपण आलोय एम टू मध्ये फोर्थ फ्लोअरला. इथे पण आहे दीड दिवसाचा गणपती ठेवलाय रोहन भाईने, त्याच्या घरी जाऊया. ए बाय, काय बोलतोय बाय, तुला बोललो ना येणार आहे. चला चला पाय पडा.
हाय कर हाय.
झोप आली बायला.
हा, झोप आता झोपून उठलाय तो.
बाय बोललो ना रात्री आहे पाया पडायला.
हा.
हा बोललो ना तुला येणार रात्री. मग जाताना बोललो मी.
नाही बोलला.
नाही बोललो. चल.
आता बोलला ना.
आता बोललो ना. चल तुमचा गणपती दाखवा आम्हाला, चल लवकर. चला चल तुमचा गणपती दाखवायला.
अरे तुमचा गणपती दाखवा आम्हाला.
<laughs> ते बघ तिकडे. हे बघा. हो छान छान. हे बघा काय गणपती. मस्त मस्त. हे कुठे आहे रे?
हात हात खाली ठेव.
हा बघा गाईज, मस्त डेकोरेशन केलंय. फर्स्ट टाइम बसवला ना तुम्ही?
नाही, तीन वर्ष.
तीन वर्ष झाले. अरे आम्हाला माहितीच नाही.
तुम्ही आलोच नाही तर.
अरे तुम्ही बोलवलंच नाही, तुम्ही बोलवलातच नाही आम्हाला.
आलेच नाही.
गाईज भारी मूर्ती आहे. हम्म बाल गणेश. हम्म. ओ कडक कडक. चला आपण थोडी व्हिडिओ काढूया गणपतीची. चला
तो आम्हाला घर दाखवतोय.
सेकंड फ्लोअरला पण आहे एक गणपती. अरे बापरे. अरे काका हा बघा काही तिकडे पण गणपती आहे मस्त. वा वा क्या बात आहे. कडक कडक कडक. बघा या भाईचा पण दुसरा घर आहे इथे. अनिकेत भाई कुठे गेला काय माहिती. अनिकेत दादा कुठे गेला?
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक.
चले स्वरूप, चला, thank you आमच्या व्हिडिओमध्ये आल्याबद्दल. हा साहेब, आजची व्हिडिओ बघणार की नाही तुम्ही? येस, लाईक करणार?
पप्पा विचारतात पेपरला येणार काय?
पेपरला सगळं येणार.
येणार ना? चालेल चालेल, ठीक आहे.
हा चला, भेटूया आपण. टाटा, आम्ही जातो. चला इथून इथून. Bye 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 bye.
तर गाईज, आता आपण आलो आमच्या मध्ये अश्विन नाईक यांच्या घरी.
चला बाय बाय.
व्हिडिओ आली पाहिजे बाबा.